काय झालं इकडे? बाबू आला एक अजून एक नवीन, त्याच्यात सगळे रमलेत. भूक खूप लागली आहे, मग बघायला आलो खाली काय जेवण भेटतंय का. हॅलो नमस्कार, NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघणार आहे मुंबईच्या प्रवासाला. तर सकाळी लवकर उठून सगळ्यांचं आवरलं आहे, म्हणजे बाकीच्यांचं आवरायचं आहे, आमचं माझं आणि ह्यांचं आवरून घेतलं आम्ही. फ्रेश वगैरे आम्ही झालो आहे आणि मस्त बाहेरचं असं वातावरण मी बघते. असं गावची फील ती गावची फील असते, पण इथे जरा सिटी असल्यामुळे इतकं काय वाटत नाही आहे. आणि इथून आमचं गाव 2 तासावरच आहे, जास्त लांब नाही आहे. तरी आम्ही जाणार नाही आहे गावी, डायरेक्ट आता मुंबईलाच निघणार आहे आणि स्टेशनच्या जवळपासच आहे. आणि आता अंग उठायला बघत नाही झोपेत, आम्ही त्याला खूप ट्राय करतो उठवायला. मग इथे राहतो तू? राहतोयस?
अरे नाव करत ऐकतंय ना.
तर आम्ही फ्रेश बिश होऊन झालोय रेडी आणि आता आमची ट्रेन आहे 8ची.
मी ऍपल मध्ये नाव करत होता.
तर आता लवकर निघतो, कारण का आत्ता वाजले 7:30. आमचं सगळ्यांचं फ्रेश आमचं म्हणजे आवरलं आहे, फक्त त्याच्या मामाचं आणि मामा भाच्यांचं आवरायचं बाकी आहे. बाकी सगळे झालेत फ्रेश.
पैसे.
आता निघतो, काही गडबड नाही. जर ट्रेन आमच्यामुळे मिस झाली तर आमचे साहेब मोठे आम्हाला मुंबईला चालत नाही तीन बाबा असलेत ते. आणि अथांग आता उठायला पण बघत नाहीये, काय झालं त्याला, झोपायचं पण नाहीये आणि उठायचं पण नाहीये, त्याचं ते कळतच नाहीये काय चाललंय ते.
हा डाडामध्ये पी, डाडामध्ये डाडा देतो तुला.
चाय नाही आहे सोनू, हे कॉफी आहे. तू नाही पिणार बच्चा हे. तर आता आम्ही ट्रेन पकडली आहे आणि ही ट्रेन आहे ती कोयना एक्सप्रेस आहे.
तुला कॉफी दे.
8:30ची, 8:15 8:30ची ट्रेन आहे ही. आणि आता आमचा मुंबईचा प्रवास सुरू झाला आहे. आता आम्ही घरी जातो. झालं सर्व फिरून, देवदर्शन करून झाले सर्व.
फूक मारून दे त्याला.
तिरुपतींचं झालं, तिकडचे आजूबाजूचे देवस्थान करून झाले. त्याच्यानंतर आपल्या इथे मुंबईत आलो, महालक्ष्मी, कोल्हापूरला महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला. सर्व झालं आपलं करून आणि आता आम्ही निघालो मुंबईच्या प्रवासाला.
बाबूवाला.
तर छान झाले दर्शन, सर्व मस्त झाले, मस्त झाले सर्व दर्शन छान झाले. आणि आता कॉफी ते डायरेक्ट आम्ही ट्रेनमध्येच म्हणजे कॉफी वगैरे पियाला आलो, कारण का बाबू असला तर तुम्हाला माहिती आहे लहान मुलं असल्याच्या नंतर सगळ्यांची कशी तारांबळ उडते. त्याला सगळ्यांचं म्हणजे सगळ्या प्रत्येकाला एक माणूस तरी त्याच्यामध्ये बिझी होऊन जातो आणि बाकी सगळं करायला बाकीचे माणसं असतात. तर मग बॅगा वगैरे पॅकिंग करायला थोडा उशीर झाला. रात्री तर पॅकिंग करून ठेवलेलीच, तरी पण सकाळी लवकर उठून थोडी करायची होती, तर मग ती करून वगैरे मग निघालो, आलो इथे. आता वाट बघतो ट्रेन सुटायची.
तो बाबू आला एक अजून एक नवीन, त्याच्यात सगळे रमलेत. आता कोण आहे तुझा? फ्रेंड आहे, फ्रेंड आहे. सगळेजण त्यालाच बघतात. <laughs> लहान मुलं असलं ना तर कसं भारीच वाटतं ना, एकदम पॉझिटिव्हिटी.
बाबू.
त्याच्यामध्ये सगळे रमून जातात. आ? आ? <laughs> हाय हाय. सर्वजण आता त्याच्यामध्येच रमले, त्याला सगळेजण बघतायत.
बघतो
तर या कॉफी पियाला.
ए, तो बघतो कसा.
तू काय बाबूला हात दे. राघव, त्याला आवाज दे राघव म्हणून.
<laughs> खाली बसत. हा, तू तो तुझ्याशी खेळायला आला ना त्यासोबत खेळायला आलाय ना, खेळ त्यासोबत.
त्याला आवाज दे राघव असं कर. त्याला कर असं कर, आवाज कर.
त्याला हॅलो कर, हॅलो कर त्याला, हॅलो. हा
बघ ना, बघ ना, आवाज दे, राघव म्हण, राघव.
<laughs> तू जातच नाही त्या घरात. त्याची बहीण बाय करते बोलवायला त्याला.
ए दीदी जा रे राघव, दीदी.
उसको भी कचरा मिल गया है, कचरा ढूंढेगा उसको निकाला दे. ए राघव दूर रे.
धीरे धीरे से, धीरे से.
ट्रेन चालू झाली. बापरे, फायनली चला मुंबईचा प्रवास सुरू. आम्ही स्लीपरच्या तर तिकिटी बुक केल्या होत्या, पण आहे ना कोणाची इच्छाच नव्हती म्हणजे आराम करायची अशी. सर्वजण कंटाळले होते, कारण का दिवसाचा प्रवास होता आणि गरम काय होत नव्हतं, तर त्याच्यामुळे सर्वजण बसूनच होते. आणि नुसती कॉफी आम्ही खूप पियालो त्या दिवशी मुंबईला येईपर्यंत. जेवढेही आम्ही चहा किंवा कॉफी पूर्ण त्याच्या आधीच्या प्रवासात पियालो नसेल ना, तेवढी आम्ही कॉफी तेवढ्या प्रवासात फक्त कोल्हापूर ते मुंबईच्या प्रवासात पियालो. कारण का एक्साइटमेंट होती मुंबईला यायची, कारण खूप वैताग आला होता. मजा तर वाटत होती अशी फिरायची फिरायची, पण जेव्हा मुंबईचं असं वाटत होतं कधी मुंबईला घरी जातो आहे असं झालेलं, कारण का खूप बाहेरचं फिरणं झालेलं आणि खाण्यापिण्यामध्ये पण खूप फरक पडतो. आपलं खाणंपिणं आणि अदर स्टेटला जाऊन खाणंपिणं त्याच्यामध्ये खरंच खूप फरक आहे. आता गाडी पुण्याला पोहोचली आहे.
कॉफी
किती वाजले यात्री?
कॉफी 3:45.
3:45, 3:45 झाले. गाडी पुण्याला पोहोचली आहे. म्हणजे बराच म्हणजे पटापट गाडी आली, असं काय नाही की थांबत थांबत सिग्नल वगैरे लागत आले. मुंबईला आता कंटाळा आला गाडीमध्ये बसून बसून पण आहे. कधी मुंबई येते असं झालंय आता.
आता पुन्हा स्टेशनला गाडी थांबली थोडा वेळ. सकाळपासून काय खायला आलंच नाही असं, म्हणजे थोडंफार आलेलं असं, म्हणजे काहीतरी स्नॅक्समध्ये, पण असं जेवण बिवण आलं नाही आणि भूक खूप लागली. पण बघायला आलो खाली काय जेवण भेटतंय का, नाही तर मग परत असंच काहीतरी चटरपटर खायला बियायला घेऊन जायला लागेल. ओ ओ नको जाऊया जास्त पुढे, जाऊन दे चला.
काहीच नाहीये.
कुछ नहीं मिला. पेरू सांगितले, पेरू आणताय खाली, वडापाव काहीच नाही भेटत. आता हा तो आलेला, तो काय बोलत होता?
खाना
काय खाना अभी आया उसको बोलना अभी आया.
सांगितलं नाही. आला तरी होता तो, तो पण गेला. तुम्ही खायच्या नादात खाली गेला तर.
त्याला तरी सांगायला पाहिजे होतं.
तू फोटो काढतो रे मुलीला.
बघ येईल परत, तो दोनदा तीनदा येऊन गेला, दोनदा तीनदा येऊन गेला, येईल.
तो बोला.
काय केलं, काय झालं इकडे?
तो टायरचे नट खोलतोय. गेला गेला.
गेला. टायरची नट खोलतोय यात्री, खोलतोय टायरची नट खोलतोय पोरगा.
घे खा.
तू वडापाव गरम गरम आहे.
हे बघा, वाव, आजचं जेवण फ्रुटी, पेरू आणि वडापाव. आजचं जेवण जाऊन दे, जेवणाची कदर होईल आपल्याला.
काय आणलंय वडापाव?
चला वडापाव, एक वडापाव घे आणि खा.
पेरू आणि वडापाव आणले.
खा नाही जा.
एक वडापाव
नाही नाही खा, जावा कुठे
तू खाणार आहे वडापाव?
आणि जा.
जा, का ट्रेन ढकलत येणार आहे?
ए तू खाणार आहेस का?
नाही, मी नाही खाणार आहे. मी फ्रुटी पियेन आणि पेरू खाईन.
हा मग जाऊ दे, मग मी दोन खाईल, मी दोन खाईल.
मी फ्रुटी पियेन आणि पेरू खाणार.
मला नाही आणला, मला नाही आणला.
काय आणलाय ना, गरम गरम आहे.
काय
चार आणले, अजून आणू का जाऊन पटकन? बोला पटकन जायला मग.
तू खाणार आहेस?
नको राहू दे.
एवढं तुला भूक लागली आहे?
मला एक बस झाला.
मग चार आहेत ना, मी नाही खाणार आहे मग माझ्यातले.
50 पकड तो आणू. ए यात्रेक आणायचे का सांग पटकन, गरम आहे.
जे ठेवून दे त्यात.
फ्रुटी आणायचे का मग?
ओ दादा, कॉफी द्या ना.
दे काढ दे पैसे.
मी कॉफी आणि हे खाते बिस्किट. हा एक द्या.
हा तुम्हाला कॉफी?
तुम्हाला कोणाला पाहिजे कॉफी?
हे तर फ्रुटी पण पिणार आहे रिंकू, परत ते पण.
हा मी सगळं पिणार, सगळं खाणार मी एकदाच.
ए घे ना वडापाव.
दे वडापाव आणि
मला पण ते टाकून दोन दे इकडे.
नॉर्मल दिली आहे ना? हा स्ट्रॉंग नको आहे मला.
हे घे.
दे रे खिशातले 20 रुपये सुट्टे.
नाही नाही
नाही.
हे बघ.
ट्रेन पण चालू झाली, चालू झाली, चालू झाली, चालू झाली. पुण्याला किती वेळ थांबली ट्रेन? 5 मिनटं, 5 मिनिटात थांबली असेल ना ते?
त्या कालपासून थांबले.
नाही, 5 मिनिटात थांबली असेल पुण्याला ट्रेन. तर आता आम्ही पोहोचलोय घाटकोपरला. किती वाजलेत? 8 वाजलेत. 8 वाजता आम्ही घाटकोपरला आलो. म्हणजे आम्ही ठाण्याला उतरलो, ठाण्यावरून मग ट्रेन चेंज करून घाटकोपरला आलो आणि आता पोहोचलो आम्ही इथे. तर आधी आम्ही ठाण्याला उतरलो, ठाण्यावरनं मग ट्रेन चेंज केली आम्ही घाटकोपरला येण्यासाठी. कारण का माहिती का, आम्ही दादरवरनं ट्रेन दादरला उतरणार होतो आणि तिथून ट्रेन चेंज करून इथे घरी येणार होतो. पण नंतर विचार केला परत दादरला गेल्यावर गर्दी जास्त भेटली तर, म्हणून आम्ही ठाण्यालाच उतरलो आणि मग ठाण्यावरून ट्रेन चेंज करून इथे आलो. आणि आता मी पहिली चहा करायला घेतली, कारण का मला आता चहाशिवाय काही करमत नाही. पहिला मी चहा बनवायला घेतला, तर आता चहा पिऊन घेते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. आता
बाय बाय.
<laughs>